अवधूत चिंतन श्री gurudevdatt श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी gayatripatil. आज मला तुमच्याशी थोडं बोलायचं आहे. आपल्या लाईफमध्ये खूप अशा गोष्टी घडत असतात, खूप अशा गोष्टी असतात, खूप असे प्रॉब्लेम्स असतात जे आपण कोणाशी शेअर करू शकत नाही किंवा आपण कोणाला सांगूही शकत नाही. आणि कधीकधी आपण एवढे कन्फ्यूज असतो की आपल्याला कळत नाही की आपल्याला काय करायचं आहे, कोणता निर्णय घ्यायला पाहिजे, याच्यातून कोणता मार्ग निघेल, काहीच माहिती नसतं. खूप खूप कन्फ्यूज असतो आपण लाईफमध्ये. अशा प्रत्येकाच्या लाईफमध्ये छोटे मोठे या सगळ्या गोष्टी घडतच असतात. तर मला एवढं बोलायचं होतं की आपण जेव्हा असं कन्फ्यूज असतो तर खूप विचार करतात, पॉझिटिव्ह नेगेटिव्ह खूप असे विचार येतात, पण आपल्याला उत्तर असं भेटत नसतं आणि तेव्हा अजून आपण कन्फ्यूज कन्फ्यूज होत राहतो. तर डोक्यामध्ये अजून जास्त विचार
की बोलते ते वगैरे. पण एक गोष्ट आहे, जर तुमचा विश्वास आहे आणि तुम्ही जर विश्वास ठेवतायत तर तुमच्या सगळ्या प्रॉब्लेमचं सोल्युशन मिळतं तुम्हाला. वेळ लागते पण तेच होणार तुमच्यासोबत जे तुमच्यासाठी चांगलं आहे. आपल्यासोबत बऱ्याचशा गोष्टी अशा होतात ज्या आपल्याला असं वाटतं की नाही, हे असं नाही व्हायला पाहिजे होतं, याच्याने मला त्रास होतो आहे, हे तर असंच का झालं, मला तर हे नाही पाहिजे होतं, मला असं हवं होतं, तसं हवं होतं. बऱ्याचशा गोष्टी असतात ज्या आपल्याला आवडत असतात पण त्या आपल्यासाठी चांगल्या नसतात. ज्या गोष्टी आपल्याला म्हणून जे काही आहे त्याच्यात खुश राहण्याचा प्रयत्न करा आणि जे पण प्रॉब्लेम्स आहेत, नेगेटिव्ह एनर्जी आहे, जे काही आहे ते सगळं स्वामींवर सोडून द्या. स्वामींना सांगा की माझ्यासाठी जे चांगलं आहे ते मला तुम्ही देणारच आहात, जे काही चुकीचं आहे, जे काही आहे ते तुम्ही माझ्या लाईफमध्ये येऊच देणार नाही, जे काही आहे ते सगळं तुम्हीच बघा बस. आणि एक विश्वास ठेवा आणि चालू द्या आपल्या लाईफमध्ये जे काही उतार चढाव चालू आहेत सगळे एकदम हॅपीली घेण्याचा प्रयत्न करा, प्रत्येक मोमेंट चांगला जगण्याचा प्रयत्न करा. आजकाल कोणताच भरोसा नाही आहे, सो एन्जॉय करा ना प्रत्येक क्षण. तर सोडा, प्रत्येकाच्या लाईफमध्ये प्रॉब्लेम्स आहेत, खूप सारखे प प्रॉब्लेम्स आहेत आणि प्रॉब्लेम नसतील तर लाईफ कशी असणार. सो प्रत्येक क्षण हा चांगला जगण्याचा प्रयत्न करा. कोणाचं मन दुखवू नका, आपल्यामुळे कोणाला त्रास होईल असं चुकूनही वागू नका. प्रयत्न करा की आपण कोणाला खुशी देऊ शकतो का, कोणाला खुश ठेवू शकतो का, असाच प्रयत्न करा. कोणाचं मन दुखवू नका. जेव्हा बी काही प्रॉब्लेम वाटत असतील, कन्फ्युजन होत असेल, त्रास होत असेल, काहीही वाटू दे, सरळ हा फोटो बघा, ते खाली एक वाक्य लिहिलं आहे, ते वाचा मस्त, स्वामींचं नाव घ्या आणि बस सोडून द्या. कितीही त्रास होऊ द्या, सोडून द्या त्या गोष्टी, पकडून धरू नका. तुम्ही जोपर्यंत त्या व गोष्टी पकडून धरणार ना तोपर्यंत तुम्हाला त्रास होत राहणार. आणि हे प्रत्येकाच्या लाईफमध्ये चालू आहे. कोणी सांगतं, कोणी नाही सांगतं, कोणी दाखवतं, कोणी नाही दाखवत. पण मी सगळ्यांना सांगेल, तुमचा ज्यांच्यावर भरोसा आहे त्यांच्यावर सोडा. स्वामींवर असेल स्वामींवर सोडा, तुम्ही ज्यांना गुरु मानतात त्यांच्यावर सोडा आणि सोडून द्या आणि बिंदास लाईफ जगण्याचा प्रयत्न करा. मी बोलते एवढं सोपं नसतं, जेवढं जेव्हा प्रॉब्लेम्स असतात तेव्हा आपल्याला हे सगळं आठवत नसतं, पण आठवा आणि सोडून द्या. लाईफ खूप म्हणजे आपल्याला एकदाच मिळते, सो त्याच्यात जगून घेऊया ना सगळे क्षण, चांगले वाईट दिवस जे काही असतील. प्रयत्न करा ना सगळेजण चांगलं जगण्याचा. कुणाला दुखवू नका, कुणाचं मन दुखेल असं वागू नका. बस जे काय आहे ते मस्त चालू द्या आपल्या लाईफमध्ये. जे चांगलं आहे ते आपल्याला मिळणारच आहे आणि जे चुकीचं आहे ते आपल्यापर्यंत येणारच नाही. मग मस्त लाईफ जगण्याचा प्रयत्न करा, चांगले जगा, हसत खेळत जगा आणि मस्त फिरा. मी तर अजून जास्त काही सांगू नाही शकत, पण मी जे काही शिकली, जो अनुभव मला आला आहे, जो पर्सनली मी अनुभव घेतला आहे, पर्सनली मला जे फील होते तेच मी या व्हिडिओमध्ये टाकण्याचा प्रयत्न केला आहे, तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला आहे. तर सोडून देऊया ना, कोण काय बोललं काय नाही बोललं, सोडा, सगळ्या गोष्टी सोडा, काही फरक नाही पडत. कोणी बोलल्याने आपल्याला काही फरक पडू द्यायचाच नाही. सो मस्त लाईफ एन्जॉय करा, स्वामींचं नाव घ्या आणि बस. श्री स्वामी समर्थ.